नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता तुमच्या परीक्षा जवळ येत आहेत आणि तुम्हाला आता घाई लागली आहे अभ्यासाची, हो की नाही? आता परीक्षेमध्ये पेपर चांगला कसा कधी जाणार आपला? जर आपल्याला धडे समजलेले असतील तरच आपली परीक्षा चांगली जाईल, हो की नाही? जर धडेच नाही समजले तर परीक्षा देऊन काय उपयोग आहे का? प्रश्नच नाही समजले, जरी धडा समजला आणि प्रश्न काय विचारला आहे ते नाही समजलं तरीसुद्धा परीक्षेमध्ये मार्क्स नाही मिळणार, हो की नाही? तर मी तुम्हाला धडाही शिकवणार, त्याच्यामध्ये काय काय इम्पॉर्टंट आहे तेही सांगणार आहे, महत्त्वाचं ते अधोरेखित करायचं, ठीक आहे? आणि धड्यामधून जर प्रश्न आले तर तुम्हाला ते सोडवता आले पाहिजेत. तर धडा 17 सुंदर दात स्वच्छ शरीर आज आपण शिकणार आहोत. आपण हसल्यावरती आपले दात कसे दिसले पाहिजेत? सुंदर सफेद दिसले पाहिजे, हो की नाही? आता कितीतरी जणांचे पुढचे दोन दात गेले असतील ना, एक तर नक्कीच गेला असेल. सांगा हा मला कमेंट करून. आणि हा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात आणि तुमचं नाव काय आहे हे सुद्धा मला तुम्ही जर सांगितलं ना कमेंट करून तर नक्की आवडेल. ओके, तर चला शिकूया धडा 17 सुंदर दात स्वच्छ शरीर. सांगा पाहू, तुमच्या वर्गातल्या किती जणांचे दात पडले आहेत? ज्यांचे दात पडले आहेत त्यांना पुन्हा नवे दात येतील का? हा पण एक मोठा प्रश्न आहे, हो की नाही? काही आजींचे किंवा आजोबांचे सगळे दात पडतात, त्यांना पुन्हा नवे दात येतात का? आहेत का तुमच्या घरी आजी आजोबा? आले का त्यांना नवीन दात? आता बघूया हा आपण लहान मुलांचे दात पडल्यावर काय होतं आणि आजी आजोबांचे दात पडल्यावर काय होतं ते आपल्याला हा धडा शिकल्यावरच कळेल, ठीक आहे? तर आता आपण शिकणार आहोत सुभाषच्या आजोबांची गोष्ट. आता सुभाष नावाचा मुलगा आहे, त्याचे आहेत आजोबा. काय गोष्ट आहे बाबा त्यांची, आपण बघूया. आमच्या आळीतील सारी मुले संध्याकाळी खेळायला जमली होती. आळी म्हणजे एरियामध्ये त्यांच्या जागेकडती, ठीक आहे, राहणारी आजूबाजूची मुलं असतात की नाही, ती खेळायला जमली होती. सुभाष आला नव्हता, तो आजोबांच्या बरोबर दातांच्या डॉक्टरांकडे गेला होता. 3 महिन्यांपूर्वी आजोबांचे दात काढून टाकले होते. आज त्यांना नवीन कवळी मिळणार होती. आता कवळी म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ते नकली दातांचा सेट येतो बघा, जर तुमच्या घरी आजी आजोबा असतील तर ते नक्की कवळी लावत असतील. ओके, हां. मोनिकाताई म्हणाली, अशी कवळी खऱ्यासारखी दिसते पण ते दात खोटे असतात. आता त्यांना पण जेवायला खायला यायला पाहिजे ना, म्हणून ती कवळी त्यांना बसवली जाते. त्याच्या मदतीने त्यांना जेवताना खाताना प्रॉब्लेम होत नाही, ठीक आहे. पण ते आपल्याला वाटतं की खरंच दात आहेत, पण ते दात नकली असतात, ठीक आहे.
पहिल्यांदा अहमदने विचारले, नवीन कवळी कशासाठी? माझ्या दादाचे दात पडले होते, पण त्याला सगळे दात परत आले. तसे सुभाषच्या आजोबांना येणार नाहीत का? आता त्याचे दादा होते, त्याचे दात पडले होते आणि परत त्याला दात आले, मग आजोबांना नाही का परत येणार दात? असा प्रश्न कोणी विचारला? अहमदने विचारला. ते ऐकून सारेजण हसले. मोनिकाताईने अहमदला समजावून सांगितले, अरे लहानपणी दात येतात ना, त्यांना दुधाचे दात म्हणतात. आता जन्मल्यानंतर मग हळूहळू तुम्हाला दात येतात की नाही, ते दुधाचे दात असतात. ठीक आहे, ते 7व्या 8व्या वर्षी पडतात. त्यानंतर पुन्हा एकदा दात येतात, त्यांना कायमचे दात म्हणतात. ते पडले तर पुन्हा येत नाहीत. आता तुमचे जे पुढचे दात पडलेले आहेत की नाही, आता ते दात आता दुधाचे आहेत ते, ठीक आहे. मग ते दात आता पडणार, पडून मग तुम्हाला पण पक्के दात येणार. ठीक आहे. आता 7व्या 8व्या वर्षी पडतात, त्यांना कोणते दात म्हणतात? तर त्यांना म्हणतात दुधाचे दात. अधोरेखित करा. ठीक आहे. त्या दातांना कायमचे दात म्हणतात. ते पडले तर पुन्हा येत नाहीत. आता आजोबांना जे आहेत ते दात कायमचे आहेत, ते पडले तर ते पुन्हा येत नाहीत. बाळू म्हणाला, नाही आले तर नाही आले, खोट्या दातांची कवळी कशाला करून घ्यायची? पडले तर पडले, कशाला पाहिजे आपल्याला खोटे दात? असं कोण म्हणाला? बाळू. मोनिकाताई म्हणाली, बाळू तू तिसरीत आहेस ना, तुझ्या वर्गातल्या 10-12 जणांचे तरी दात पडले असतील. हे बघा चित्र दिसतंय ना इकडे, पडलेला दात कसा दिसतोय, हसा बघू. हां, तुमचेही पडलेले आहेत दात, तुझेही दात पडले आहेत. दात पडले तर खाताना आणि बोलताना त्रास होतो ना, मग तसं पप होते हो की नाही, सहज बोलता येत नाही पुढचे दोन दात पडले तर. बाळू म्हणाला, हे मात्र खरे, भाजलेले दाणे मला इतके आवडतात पण खाता कुठे येतात? का खाता येत नाहीये त्याला? दात पडलाय म्हणून. मेरी म्हणाली, आणि बाळू श म्हणू शकत नाही, पुढचे दात पडलेत ना, श म्हणायला गेला की शिट्टीच वाजते. ते ऐकून पुन्हा एकदा सारेजण हसले. मोनिकाताई म्हणाली, आता समजले ना कायमच्या दातांची काळजी घेणे का गरजेचे असते. तेवढ्यात सुभाष आणि आजोबा परत आले. आजोबा मुलांकडे हसून म्हणाले, त्यांच्या नव्या कवळीचे दात छान चमकत होते. आता बघा, दुधाचे दात 7व्या 8व्या वर्षी पडतात, मग कायमचे दात येतात. मग कायमचे दात आल्यावर ना त्या दातांची काळजी घेतली पाहिजे. का का काळजी घेतली पाहिजे सांगा बघू.
ते जर पडले की ते परत येणार नाही. मग तुम्हाला पण कवळी लावायची का एवढ्या लहान वयात आजोबांसारखी? नाही ना. मग त्यापेक्षा आपण दातांची काळजी घेतलेली बरी की नाही? मग आता डोके चालवा, जरा डोके चालवा. म्हातारपणी खूप जणांचे दात पडतात, पण काही जणांचे कायमचे दात खूप आधी पडतात. त्याचे कारण काय असावे? कारण की दातांची काळजीच घेत नाहीत ते, हो की नाही? आता दातांची काळजी. काही खाले की तोंड धुवावे, चूळ भरावी, दातांवरून आतून आणि बाहेरून बोट फिरवावे, खुळखुळून 5-6 वेळा चुळा भराव्यात. दातांची काळजी कशी घ्यावी? ठीक आहे, इथून ते इथपर्यंत. नाहीतर अन्नाचे कण तोंडात राहतात, दातांना आणि जिभेला चिटकून बसतात, दातांमधील फटीमध्ये अडकतात आणि ते तसेच तोंडात राहिले तर कुजतात. त्यामुळे तोंडाला घाणेरडा वास येतो. जेवल्यानंतर, काही खाल्ल्यानंतर तोंड स्वच्छ का केलं पाहिजे? त्याचं हे उत्तर आहे. वारंवार असे होत राहिले तर हिरड्या खराब होतात आणि हिरड्यांमधून रक्त आणि पू यायला सुरुवात होते. आता बघा, आपण काही खातो, तोंडाने खातो की नाही? जर समजा आपल्या हिरड्याच खराब झाल्या, त्याच्यामध्ये रक्त आणि पू येऊ लागलं तर ते काय होईल? आपण जेव्हा खाणार आपल्या अन्नाबरोबर ते आपल्या पोटात जाईल की नाही? मग पोटाचेही आजार होतील. मग एक आजार झाला की अनेक आजार होतील, हो की नाही? त्यापेक्षा आपण आजार व्हायलाच नाही दिला पाहिजे. आता तीच घाण पोटात जाते, त्यामुळे पोटाचे विकार होतात. शिवाय कुजलेले अन्नकण तोंडात राहिले की त्याचा परिणाम होऊन दात किडतात. हळूहळू दात हलायला लागतात आणि सरते शेवटी पडतात. मग एकदा त्यांचं मूळ जे असतं ना दातांचं कमजोर झालं, हिरड्या कमजोर झाल्या की मग ते दात पडायला लागतात. हे टाळायला हवे. त्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यावर दात घासावेत. त्याबरोबर जीभ आणि हिरड्याही स्वच्छ कराव्यात. इम्पॉर्टंट. ठीक आहे, अधोरेखित करायचं. ठीक आहे. दात घासण्यासाठी काही जण कडुलिंबाच्या किंवा बाभळीच्या काड्या वापरतात. एका वाक्यात उत्तरे लिहा. दात घासण्यासाठी काही जण काय वापरतात? तर काही जण बाभळीच्या काड्या वापरतात, काही जण कडुलिंबाच्या काड्या वापरतात, काही जण बाजारात मिळणारे दंतमंजन वापरतात, घरी तयार केलेली राखुंडी वापरतात आणि काही जण ब्रश आणि पेस्ट वापरतात. <clears throat> समजलं? इथपर्यंत अंडरलाईन करा.
कडुलिंबाच्या बाबळीच्या काड्या किंवा राखुंडी वापरल्याने दातांमधील फटी पूर्णपणे स्वच्छ होत नाही. शिवाय राखुंडी खरखरीत असते. राखुंडी म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? चुलीमधला जो राख असतो ना, तो तो कसा असतो? खडबडीत असतो ना. तर काड्या कठीण असतात, त्यामुळे हिरड्यांना इजा होऊ शकते. इजा होणे म्हणजे दुखापत होणे, त्यांना मार लागणे, ते कट होणे, कापले जाणे हिरड्या, असं होऊ शकते. ब्रश आणि पेस्ट वापरली तर दातांमधील फटी स्वच्छ करता येतात. आता जर प्रश्न आला की ब्रश आणि पेस्टने दातांच्या फटी का स्वच्छ कराव्यात, कारण पेस्ट जो असतो त्याचा फेस होतो, त्यामुळे फटींमध्ये अडकलेले अन्नकण बाहेर पडायला मदत होते. ठीक आहे, जरा डोके चालवा. तोंड धुण्यासाठी सर्वात चांगली पद्धत कोणती आणि का? खाण्याआधी हात का धुवायचे? करून पहा. एक काचेचे चंचुपात्र घ्या. ते अर्धे भरले इतके स्वच्छ पाणी, अर्धे भरेल इतके स्वच्छ पाणी त्यात ओता. इथे बघा बाजूला दाखवलंय ना चंचुपात्र आणि त्याच्यामध्ये पाणी. वर्गातील कोणत्याही एखाद्या विद्यार्थ्याला अथवा विद्यार्थिनीला त्यात हात धुवायला सांगा. बघा, तुम्हीही धुवून बघू शकता. हा, नंतर त्या विद्यार्थ्याच्या अथवा विद्यार्थिनीचा हात पहा. त्या चंचुपात्रातील पाण्यात काही फरक पडला आहे का तेही पहा. तुम्हाला काय आढळून येईल? काय आढळून येते बघा, हातातील सगळी घाण त्या पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि ते पाणी बघा कसं झालंय. तुम्हाला काय आढळून येईल? विद्यार्थ्याचा अथवा विद्यार्थिनीचा हात चंचुपात्रात धुतला होता तो स्वच्छ झाला. चंचुपात्रातील पाणी थोडेसे गढूळ झाले. गढूळ म्हणजे लालसर झाले, हो की नाही? पाऊस पडल्यानंतर मातीवर पडलेलं पाणी कसं गढूळ असतं, हो की नाही? तसं. तुमच्या वर्गातील कुणीही हात धुतला असता तरी हेच आढळून आले असते. म्हणून मी बोलली ना तुम्हाला, तुम्ही पण हात धुवून बघा, तुम्हालाही हेच दिसेल. यातून काय उलगडते? दिवसभरात अनेक कारणांनी आपले हात अस्वच्छ होतात. अस्वच्छ होणे म्हणजे घाणेरडे होणे. म्हणून खाण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत. माहीत आहे का तुम्हाला, कुठे खरचटले, जखम झाली तर अनेक जण जखमेवर ओली माती लावतात, पण ते चुकीचे आहे. त्यामुळे जखम चिघळू शकते, जखमेत पू होऊ शकतो. खरचटणे म्हणजे तर तुम्ही चालत आहात, काय मार लागलं आणि असं थोडंसं चामडी निघते ना वरून, थोडंसंच रक्त येतं, त्याला म्हणतात खरचटणे. मग त्याच्यावर काही जण काय करतात, ओली माती लावतात. तर ते तसं करायचं नाही, ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, जखम वाढेल आणि त्याच्यामध्ये पू होईल. शरीराची स्वच्छता खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. आपल्या शरीराची स्वच्छता आपणच ठेवू शकतो. घाणेरड्या हातांनी जेवण केले तर ती घाण पोटात जाते, पोट बिघडते. म्हणून जेवायला सुरुवात करायच्या आधी आठवणीने हात स्वच्छ धुवावेत.
खूप इम्पॉर्टंट आहे हा हे, तर हे इम्पॉर्टंट आहे हा. आता जशी दातांची स्वच्छता ठेवणे जरुरीचे आहे तशीच केसांची आणि नखांचीही स्वच्छता ठेवायला हवी. आता 5 ज्ञानेंद्रियांचीही स्वच्छता ठेवायला हवी. आपण शिकलोय ना, आपली 5 ज्ञानेंद्रिये कोणती सांगा बघू. कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा ही आपली 5 ज्ञानेंद्रिये आहेत. तर त्यांची सुद्धा आपण काय ठेवली पाहिजे? स्वच्छता ठेवली पाहिजे. त्यासाठी रोज अंघोळ करायला पाहिजे. आठवड्यातून निदान एकदा तरी केस धुतले पाहिजेत. स्वच्छता ठेवली नाही तर वेगवेगळे आजार होऊ शकतात. ठीक आहे. तर आता तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो, टिंबटिंबची स्वच्छता ठेवायला हवी तर ज्ञानेंद्रियांचीही स्वच्छता ठेवायला हवी. खरे हुशार कोण? सकाळी झोपून उठल्यावर सगळेच दात घासून तोंड धुतात, पण झोपायच्या आधी देखील आठवणीने दात घासून तोंड धुतात, ते सगळे खरे हुशार. आता बघा, आपण दिवसभर कितीतरी काय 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 खात असतो, हो की नाही? तर ते सगळं आपल्या दातांमध्ये अडकलेलं असतं. चॉकलेट खातो, पिझ्झा खातो, भात खातो, डाळ खातो, फिश खातो, हो की नाही? तर ते सगळं अडकलेलं असतं दिवसभरात खाल्लेलं. मग रात्री झोपण्यापूर्वी ब्रश आणि पेस्ट घेऊन छानपैकी दात स्वच्छ करायचे आणि मग झोपायला जायचं. म्हणजे तुमचे दात ना कधीच खराब होणार नाही. करून बघा पाहिजे तर, आणि मला सांगा पण हां तुम्ही. त्यानंतर जेवण झाल्यावर सगळेच हात धुतात, पण जेवायच्या आधी देखील आठवणीने हात धुतात, ते सगळे खरे हुशार. तुम्ही हुशार आहात की नाही? हां, मग असंच करायचं. आपण काय शिकलो? लहानपणी जे दात येतात त्यांना दुधाचे दात म्हणतात. ठीक आहे. ते 7व्या 8व्या वर्षी पडतात. त्यानंतर पुन्हा एकदा दात येतात, त्या दातांना कायमचे दात म्हणतात. कायमचे दात पडले तर पुन्हा दात येत नाहीत, म्हणून दातांची काळजी घ्यावी. दात अस्वच्छ असतील तर तीच घाण पोटात जाते, त्यामुळे पोटाचे आजार होतात. खेळताना, कामे करताना हात अस्वच्छ होतात, जेवताना तीच घाण पोटात जाते, त्यामुळे पोट बिघडते. म्हणून हात स्वच्छ धुवून जेवायला बसावे. केसांची, नखांची आणि ज्ञानेंद्रियांचीही स्वच्छता ठेवायला हवी. आता हे सगळं मी एक्सप्लेन केलेलं आहे की नाही तुम्हाला? आता हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्या शरीराची स्वच्छता आपणच ठेवायला पाहिजे, हो की नाही? हां, समजला की नाही तुम्हाला धडा? लवकरच आपण सोडूया स्वाध्याय. पण नवीन आहात तुम्ही तर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलचं लिंक आणि पैकीच्या पैकी गुण मिळवा. ठीक आहे. आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमचं नाव आणि कुठून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात तेही मला नक्की सांगा. ठीक आहे. चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.